हे पंधरा दिवसांचे शिबिर उदगीर येथे संपन्न करत आहोत. याचा समारोप पाच तारखेला होणार आहे, पाच जूनला. यामध्ये छप्पन्न मुलींचा सहभाग आहे आणि या छप्पन्न मुलींपैकी तेरा गृहिणी आहेत आणि बाकीच्या तरुणी आहेत. या पूर्ण पंधरा दिवसामध्ये मुलींना विविध विषयांचे बौद्धिक ऐकवले जातात, चांगले वक्ते बोलवले जातात. सकाळी सा पाच वाजल्यापासून याचं दिन दिनक्रम सुरू होतो. सकाळी एक पाच मिनिटाचा असा एक विषय दिला जातो, त्याला चिंतनसूत्र असं म्हटलं जातं आणि त्या चिंतनसूत्रातून एक असा संदेश दिला जातो, दिवसभर मुलींच्या मनात राहील तो आणि त्याप्रमाणे त्यांचं वर्तन वर्तनात परिवर्तन होईल. त्यानंतर बौद्धिकातून वेगवेगळे विषय, समितीची माहिती ह्या सगळ्या गोष्टी मुलींपर्यंत पोहोचवल्या जातात. नंतर दुपारच्या वेळेमध्ये एक चर्चा ठेवलेली असते, ज्याच्यात मुलींना बोलायची खूप संधी असते. त्यांची मतं ऐकली जातात, त्यावर काही समस्या असतील तर त्या सोडवल्या जातात, सांगितल्या जातात, तर स्पष्टीकरण केलं जातं आणि असा हा बौद्धिकाचा भाग होतो. आणि सकाळ संध्याकाळ दीड दीड तास मैदानावर शाखा चालते. त्या शाखेमध्ये मुलींना स्वसंरक्षणाचे धडे दिले जातात आणि त्यात दंड चालवणे, करमणुकी प्रधान म्हणून योगचाप चालवणे, योगासनं शिकवणे अशा सगळ्या गोष्टी शाखेत चालतात. प्रार्थना होऊन या शाखेचा शेवट होत असतो, समारोप होत असतो. अशी दीड तासाची सकाळ संध्याकाळ शाखा शाखेतून उत्तम संस्कार, मन आणि मनगट मजबूत व्हावं मुलींचं, स्वतःचं संरक्षण कसं करावं, समोरच्या व्यक्तीचा उद्देश कसा ओळखावा, या सगळ्या दृष्टी त्यांच्यामध्ये निर्माण केली जाते.
आज जे संचलन झालं उदगीर शहरातून आणि मग याचा उद्देश काय असतो?
संचलन मघाशी एक उद्देश त्याचा सांगितलं की सम्यक याच्यामध्ये असतं की बरोबर चालणे, कारण कोणतीही मोठी कृती जेव्हा करायची, आपल्याला राष्ट्राचं काम करायचं आहे तर हातात हात हवे, एकट्या दुकट्याचं हे काम नव्हे. त्यामुळे सं संचलनातून ही हा भावना निर्माण होते की बरोबर आपण चालूया आणि बरोबर काम करूया. आणि मग बरोबर चालताना बरोबर विचारही बरोबर असले पाहिजेत, यासाठी सगळ्या बौद्धिकातून या गोष्टी आणि संचलनातून या गोष्टी रुजवल्या जातात.
आज खऱ्या अर्थानं तुम्ही जे करताय या शिबिराच्या माध्यमातून, तर सर्वत्र याची आवश्यकता, शिस्त असेल, संस्कार असेल, तर अनेक विद्या मुली यापासून वंचित आहेत आजसुद्धा, म्हणजे दूर आहेत, त्यांच्यासाठी म्हणजे काही उपक्रम अशा पद्धतीचे होणार आहेत का आपल्याकडून?
हो, आमचे प्रयत्न चालूच आहेत, परंतु रिस्पॉन्स जसा मिळेल तसा आम्ही करत जातो आहे. कारण तसं समिती सगळ्या समाजात ॲक्सेप्ट केली गेली आहे असं नाही, हा विचार वेगळा आहे, तुम्हालाही ते माहिती आहे. आणि त्यामुळे ज्या मुली मुलींपर्यंत आम्ही सगळ्या शाळा शाळाचं पत्रक देतो, पण सगळ्या लोकांना ते पटतंच असं नव्हे, आणि पटलं तर त्यातल्या एक पंचवीस टक्के वगैरे येतात. त्यामुळे प्रयत्न आमचे शंभर टक्के असतात, फक्त लोकांना पटणे आणि त्याचा वापर करणे त्यांनी हा फरक पडतो.
Thank you.
के निर्मल जल से हृदय हमारा शुद्ध बना. दिव्य मार्ग पर चलते चलते जीवन को हम सार्थ करें. राष्ट्र धर्म की ध्वजा हाथ ले भारत का उत्थान करे. दिग दिगंत जयगान करे, दिग दिगंत जयगान करे. शाश्वत संस्कृति धर्म धरा पर संकट की काली छाया. भोगवाद के भ्रम जालों में सत्व हमारा क्यों खोया. भारत माँ के व्रतधारी हम स्वार्थ भाव का त्याग करें. राष्ट्र धर्म की ध्वजा हाथ ले भारत का उत्थान करे. दिग दिगंत जयगान करे, दिग दिगंत जयगान करे. जागे जननी जागे भारत, शक्ति का उद्घोष करे. होगी विजय सुनिश्चित सबकी, ऐसा हम व्यवहार करें. सुप्त शक्ति को जागृत करने जन मन में संचार करे. राष्ट्र धर्म की ध्वजा हाथ ले भारत का उत्थान करे. दिग दिगंत जयगान करे, दिग दिगंत जयगान करे. नित्य साधना की ज्योति से राष्ट्रदेव का ध्यान धरे. राष्ट्र धर्म की ध्वजा हाथ ले भारत का उत्थान करे. दिग दिगंत जयगान करे, दिग दिगंत जयगान करे.